अनिरुद्ध रेडेकर आहेत आपल्यासोबत. खरं तर नूलमधून हे आघाडीवर आहेत. अनिरुद्ध रेडेकर, काय सांगताय? खूप चांगले यश मिळवलं आहे, पुढे गेला.
नितीन, तुमच्यासारख्या सर्व असंख्य सहकाऱ्यांच्या जीवावर मी विजयापर्यंत जाणार एवढी मला म्हणजे विश्वास होता आणि ते माझ्या कामावर सर्व लोकांनी जे प्रेम करून भरभरून मतदान केलं आहे, त्यासाठी नूल जिल्हा परिषद मतदारसंघात त्या सर्व लोकांचं मी मनापासून आभार मानतो.
तर जरा एक मिनिट, घ्या पाठीमागे.
काय सांगाल आमच्या चॅनलच्या चांगले असं नूल जिल्हा परिषद मतदारसंघातून विजयी झालेले आहेत, काय सांगाल?
अभिजित, तुमच्या सर्व सहकाऱ्यांनी माझ्यावर ज्यांनी ज्यांनी असंख्य असंख्य लोकांनी प्रेम केलं आणि एवढी सर्वसामान्य लोकांची ताकद माझ्या पाठीमागे उभी राहिली, त्या माझ्या कामाच्या जीवावर नूल मतदारसंघातल्या लोकांनी मला भरभरून मतदान केलं आहे आणि आता नूल मतदारसंघातल्या जे काही विकास कामं राहिलेले आहेत ते पूर्ण करणं मी प्राधान्य देणार आहे आणि माझ्याबरोबर माझे दोन्ही उमेदवार खालचे विजयी व्हावेत अशी आई अंबाबाई चरणी मी प्रार्थना करतो.
अनुदादा, किती मतांची आघाडी मिळालेली आहे?
पहिल्या फेरी 2000 होता.
लीड आता मी जस्ट पोचलो आहे आणि विनय कोरे सावकार साहेबांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून मला जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
अभिनंदन, अभिनंदन.